नाही, मला कुठल्या गटामध्ये जायचं नाही, गटाच्या राजकारणाबद्दल मला माहिती नाही, पण वैभव नाईक आणि उपरकरांची मान्यता ही जिल्हाभर संपत चाललेली आहे. त्यांना कुठेच आता मान्यता राहिलेली नाही, ना स्वतःच्या पक्षात राहिली, ना स्वतःच्या मतदारसंघात, ना कणकवली मतदारसंघात, ना सावंतवाडी मतदारसंघात. मान्यता संपलेली लोकं आहेत. लोकांच्या मनातून तर हे संपलेलंच आहे, आता पक्षाच्या मनामधून पण संपलेलं आहे. अशी अवस्था, एवढी दयनीय अवस्था, मला तर असं वाटतं की असे दिवस कुठल्याच राजकारणीवर येऊ नये जेवढे वैभव नाईक आणि उपरकरांवर आलेले आहेत. जरा जरी आता लाज शरम उरली असेल तर संन्यासच घ्या, आता हिमालयातच जा. आता ह्याच्या पलीकडे तुमचा इन्सल्ट कोणच करू शकत नाही, एवढा अपमान केलाय तुमच्याच पक्षातल्या लोकांनी. म्हणजे आता तरी तुमचं काय वरचा माळा जर तुमच्या काहीतरी असेल शिल्लक, तर तुम्ही आता जे नस असते ना लोकांची, ती तुम्ही ओळखाल की लोकांनी तुम्हाला नकारलं आहे, आता तुमच्या पक्षाने पण तुम्हाला नकारलं आहे, म्हणून ह्याच्यातून सुटका नाही. आणि ज्या वेगाने महायुती सरकार काम करतंय ह्यांच्यासाठी ह्यांना आता कामच उरलेलं नाही. हे काहीतरी जनरेट करत राहणार, काहीतरी निर्माण करत. आणि आता एवढं स्वतःच्याच पक्षातल्या लोकांनी फाट्यावर मारलं असल्यामुळे ह्यांनी संन्यासच घ्यावा असं माझी काय ॲडवाईज नाही त्यांना. काय लाज शरम शिल्लक असेल तर ते करतील.
साहेब.